शिवराज मोरे यांची प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर महत्त्वाचे फेरबदल करण्यात आले असून शिवराज मोरे यांची प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. युवक काँग्रेसमधील संघटनात्मक पातळीवर हे महत्त्वाचे फेरबदल युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब यांच्या सूचनेनुसार करण्यात आले. शिवराज मोरे यांना नुकतीच दिल्ली येथे युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब यांच्या तसेच राष्ट्रीय प्रभारी कृष्णा अलवेरू यांनी नियुक्तीपत्र प्रदान क- करण्यात आले. यावेळी प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत उपस्थित होते. शिवराज मोरे यांनी याआधी विद्यार्थी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची दोनदा जबाबदारी सांभाळली असून युवक काँग्रेसचे सरचिटणीस व उपाध्यक्षपदाची निवडणुकीच्या माध्यमातून नियुक्तीसुद्धा झाली होती. प्रदेश युवक काँग्रेसच्या दोन वर्षापूर्वी पार पडलेल्या निवडणुकीत शिवराज मोरे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.